नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ऐतिहासिक साल्हेर ग्रामपंचायतीचा भोंगळा कारभार, तालुका सटाणा, जिल्हा nasik. गोरगरीब आदिवासींच्या डोळ्यात धूळ घालून निधी हडप करण्यात आले. गोरगरीब आदिवासींच्या डोळ्यात धूळ घालून निधी हडप करण्यात आले. गेल्या 3 वर्ष झालेले मुतारी शौचालय अपूर्ण अवस्थेत असे अनेक कामे अपूर्ण आणि निधी काढून लंपास केले जात आहे. तरी गटविकास अधिकारी व बीडीओ साहेब यांनी आतापर्यंत भेट दिली का असा प्रश्न न निर्माण होतं की हे देखील निधी हडप करणे मागे सहभागी आहे. कारण बिल काम पूर्ण असल्याशिवाय बिल कसे झाले असे अनेक मुद्दे निर्माण होतं आणि कधी ग्रामसभा झालीच नाही व वर्ष न वर्ष फक्त कागदावरच व 4 वर्षांपासून कायदा अत्यंत कामाची चौकशी व्हावी असे ग्रामस्थ सांगता तरी याकडे कोण लक्ष देईल? या छत्रपती गड किल्ला साल्हेर सारखे ऐतिहासिक गाजलेल्या ठिकाणी एकीकडे स्वच्छता मोहीम राबवता ग्रामपंचायतचे प्रगती कशी होणार? तरी शासनाने लक्ष घालून चौकशी करावी व निधी कशी कोणत्या कारणाने लंपास केले जाते, संबंधित अधिकाऱ्याला कार्यवाही होईल का, याला अपेक्षित डॉक्टर खासदार माननीय शोभाताई बच्छाव यांनी लक्ष घालून चौकशीचा आदेश द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केले. nasik संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट.